संघ भारतीय बहुजन आघाडी शिवम मातंग सेना वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे भाषण होईल जय महाराष्ट्र कर्जत मध्ये यायचंच होतं आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजीने सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे पण माहोल बघण्यासाठी मला यायचं मला तुम्ही सांगा वीस तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात चलो आता पुढे जाऊया आपण पुढच्या सभेला जाऊया मला एवढंच पाहिजे होत ह्याच कारण एकच काय झालं तिथे गडबड थोड मागे सगळे बाकीचे मागे वा बसून घ्या बसून घ्या थोडं बाजूला हे तुम्ही मशाल पेटवणार आहातच पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे कोण ठरवणार तुम्ही कोणाला निवडून देणार तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचलेत त्यांना निवडून द्यायचं आहे ना नाता आधी आमचं पण होतं मैत्री आधी आमची पण होती प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आपलं एक वेगळं नातं असतं आपण आपलेच आपले समजतो जसं तुम्ही आम्ही एकच आहोत त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचाराला आलो आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल नंतर जी प्रचारसभा झाली त्यावेळी पण आलेलो होतो मी आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायचं फंड म्हणजे काही खोके नाही हा अधिकृत जो फंड असतो पर्यटन मंत्री म्हणून मी जो देऊ शकत होतो पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो द्यायचोच मी पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते एका काळी आपल्याला वाटलं की आपले होते आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली तुम्ही दिवस रात्र रा मेहनत घेतली त्यांना जिंकून आणलं त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर चढून नाचलेले आहेत हे असले लोक जे टेबलांवर हातवारे करत नाचतात हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का तुम्ही निर्णय घ्यायचा आहे कदाचित तुम्ही त्यांना मानूही शकता आपलं पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही हा निर्धार आपण आज करायचा आहे कर्जतला मी लहानपणापासून येत आहे अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केली परत हे दोन वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालं आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातोय दादागिरी वाढत चाललेली आहे कोणाची जडी जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे चिंदी चोर असतील गळीतले गुंड असतील हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे सामान्य नागरिकावर हात उतरण्याचा प्रयत्न होत आहे तो त्या दबदार आमदाराकडून होत आहे आज मी त्याला इशारा देत आहे तेवीस तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही छुपायला जागा मिळणार नाही पळून जायलाही देणार नाही जे काय ते भर जनतेतच होणार आहे या राखा जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल यात दाखा लावूनच दाखवा कोणाला तरी हात काहीतरी उगीच दाखवायचं स्वतः पळाले होते सुरतला तिथून गुवाहाटीला कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहितीये मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकनाथ शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये त्यापेक्षा ही खूप मोठी राहिली लढाई जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल दिल्लीला असेल तोडून गुजरातला जोडता येत नाही ह्याच मुंबईला केंद्र शासित करता येत नाही कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू मराठी माणूस असेल आम मुंबईकर असेल हा रस्त्यावर उतरेल कुठच्याही भाषा बोलीचं असेल मग काय करायचं मग निवडणुकीत प्रयत्न करायचा पण मुंबई जिंकताही आली नाही तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपाचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकट्यात टाकायचं हे खरं सांगत आहे मी तुम्ही देखील येऊन पहा आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या जे निर्णय झालेले आहेत त्याच्यात काही निर्णय असे झाले चला टोल माफी काय तर पन्नास रुपये आता नागरिकांना भरायला नाही लागणार मुंबईच्या टोलवर ठीक आहे आपल्याला वाटतं अरे वा पन्नास रुपये मला भरायला नाही लागणार पण ज्या मिनिटाला आपण पन्नास रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड घेऊन अदानीला पन्नास हजार कोटीची जमीन फुकट्यात दिली जाते मुंबईमध्ये जवळपास एक हजार ऐंशी एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे मुंबईकरांचे ह्या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात फुकट्यात घातलेले आहेत आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका आहे किंवा आम्हाला धोका आहे हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबई गेल्या निघालेला आहे उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजराष्ट्र करावं किंवा अदानी राष्ट्र करावं हे भाजपच्या मनात आहे आज जे मुंबई गेळायला निघालेले आहेत ते उद्या कर्जत गेलतील उद्या अजून काही गिरतील गेल खोपोळी गेलतील अजून काही गेल काही गिळायला लागतील कारण सगळं काही पाहिजे त्यांना ते फुकटात पाहिजे एक रुपया त्यांचं द्यायचा नाही त्यांना किती लोकांची इथे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असावं जरा हातवरती करून दाखव सगळ्यांचे ना चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतोय उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब आम्हाला एक इंच फुकटात पाहिजे एक स्क्वेअर फूट फुकटात पाहिजे मिळेल कोणाला नाही मिळणार मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एक स्क्वेअर फूट फुकटात मिळत असेल मुंबईत तर महा हे अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना एक हजार ऐंशी एकर फुकटात मिळतात पण हे सगळं जेव्हा चालू असतं हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करतात मध्यंतरीच्या काळात ती एक योजना नवीन आली लाडकी बहीण लाडकी बहीण त्याच्यावर खरं तर आता ते तीन पक्ष आहेत महाझुटी महायुती नाही महाझुटी ते किती एकत्र तुम्हाला एका ह्याच्यातूनच कळतं लाडकी बहीणचं होर्डिंग एक कोणतरी पूर्ण पिंक करून टाकतं दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच घालून टाकतं तिसरं स्वतःच नाव लावत चौथा असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ पण आज त्या लाडकी मधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला किती मिळतात किती महिलांना विचारतो मी पंधराशे ना तुम्हाला पण येतं ती काय नाही ना बघा ना? नाही तर एक सरकारमध्ये काय होऊ शकतं या भाजपामध्ये काही चमत्कार होऊ शकतो तुम्हाला सांगतो कसा आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊ दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काय सांगितलं होतं आपल्याला किती लाख देणार होते किती लाख देणार होते पंधरा लाख आता डोळे बंद करा आणि उघडा या दोन हजार चोवीस मध्ये आलात पंधरा लाख मधून किती शून्य काढले हा तुम्हाला पण पाहिजेत नाही राहू दे त्यांना पण पाहिजेत थोडी गडबड झाली पण पंधरा लाखावर ना पंधराशेवर आलेत दहा वर्षात त्यांनी किती शून्य काढले बघा आणि तुम्हाला एक सांगतो जर चुकून ह्या भाजपचं सरकार ह्या मिंदेंचं सरकार गद्दारांचं सरकार डोक्यावर बसलं ना आपल्या तर उद्याच्या काळी आपल्याला एकशे पन्नास रुपये द्यायलाही यांना लाज वाटणार नाही खोटं बोलत नाहीये मागच्या आठवड्यातली बातमी आहे पेपरमध्ये बघा फोटो आलेत योगी जींनी युपी मध्ये तीनशे रुपयाचा चेकचा वाटप केलाय आणि हे एवढे निर्लज्ज लोक आहेत भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील की ह्यांनी जेव्हा आता गेल्या दोन वर्षात आपल्या शेतकऱ्यांवर काही आपत्ती आली मग गारपीट झाली कधी अवकाळी पाऊस आला कधी सततचा पाऊस लागला कधी पूर आला कधी दुष्काळ आला नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पन्नास रुपयाचं चेक पंचवीस रुपयाचं चेक हे पण वाटप करून झालंय पण ह्या पंधराशेने काही परवडतं का काही चालतंय का घर नाही चालत आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील आपल्या देशातल्या असतील फक्त घरं नाही चालवत तर समाज पण चालवतात ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात मेहनत घेतात शिक्षिका असतील ऑफिसमध्ये मॅनेजर असतील मोठ्या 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 पदांवर महिला आहेत आणि ह्याच महिला समाजाचा कणा आहेत घराचा कणा आहेत घर चालवतात समाज चालवतात ह्या महिलांसाठी उद्धव साहेबांनी चांगलं सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर फक्त पंधराशे नाही तर महालक्ष्मी योजनेत दुप्पट करून तीन हजार रुपये प्रति महिना आपण प्रति महिलेला देणार आहोत फक्त एवढंच नाही सहा सिलेंडर आपण वर्षाला मोफत देणार आहोत एवढंच नाही तसंच मी सांगितलं आपण कधी कधी शहराकडे येतात कधी गावाकडे जातं कधी माहेरी जाता कधी सासरी जात कधी मुलांना शाळेत सोडायला जातात कधी कामावर जातं आणि ह्या महागाईच्या काळात जी मोदी साहेबांनी ह्या देशामध्ये महागाई आणलेली आहे ह्या महागाईच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने सांगितलेलं आहे की आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी आपण मोफत एस टी आणि बीएसटीचे पास देखील करणार आहोत प्रत्येक शहरात मोफत बस सेवा असेल पण महिलांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अर्थात आपण विचार अनेक घटकांचा करत असतो या राज्याचा करतो या समाजाचा करतो या देशातला करतो आणि देशाचा एक महत्वाचा घटक म्हणजे आजचा आपला युवा आहे या कर्जतमध्ये मी मला माहिती आहे कर्जतमध्ये असे अनेक तरुण आहेत जे आजूबाजूला जातात कामासाठी जातात जॉब शोधत जातात जमिनीला आत्ता तर कुठे कुठे भाव आलेले आहेत पण तरी देखील औद्योगिक क्षेत्र कुठे आहे औद्योगिक क्षेत्र एमआयडीसी इथे आपण शोधत जातो काम करायला जातो प्रत्येक दिवशी आपल्याला रोजगार शोधायचा असतो नोकरी शोधायची असते पण नितीनजी जी तुम्ही गेले दोन वर्ष आमच्यासोबत लढा देतात तुम्ही काही आता एअरड्रॉप झालेले उमेदवार नाही आहेत दोन वर्ष सगळी जनता तुम्हाला पाहत आहे दोन वर्ष तुम्ही घरोघरी जाऊन काम केले लोकांची मदत केलेली आहे लोकांची सेवा केलेली आहे तुम्ही जो प्रवाह होता जे गद्दारांकडे जात होते त्याच्या विरुद्ध पोहून तुम्ही उद्धव साहेबांबरोबर निष्ठावंत म्हणून राहिलात ह्याचं आज कौतुक करत असताना ह्याचं एक कौतुक करत असताना आज तुम्हाला विचारते मी की तुम्ही राजकारणात असताना पेपर तर दररोज वाचत असाल पेपर वाचत असताना आणि तुम्ही पण कोणी असेल तर मला सांगा ह्या गेल्या दोन वर्षामध्ये एक तरी चांगली घटना आपल्या ह्या राज्यातल्या तरुणांसाठी वाच वाचली आहे का नवा उद्योग कुठचा आलाय का नवी इंडस्ट्री कुठची आली आहे का नवी कंपनी कुठची आली आहे का एक तरी नवीन नोकरीची घोषणा झाली आहे का रोजगाराची संधी आली आहे का नाही आली जो रोजगार ह्याना मिळाला तो चाळीस चोरांना मिळाला चाळीस गद्दारांना मिळाला पण तुमच्या आमच्यासारख्या तरुण मुला मुलींना जे रोजगार आपल्या हातात होते ते देखील निघून गेलेले आहेत आहे ना म्हणजे आपण विचार करा ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगळे वेगळे इंडस्ट्री आणत होतो करार झाले होते ते एमओयू झाले होते आणि त्यातून पंच्याण्णव टक्के करार हे जमिनीवर आपण पाहत होतो कामं सुरू झाली होती तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या पण इथेच पुढे तळेगावमध्ये आपण एक महत्वाचा प्रकल्प आणणार होतो तो म्हणजे वेदांत फॉक्सकॉनचा आणि आपल्या महाराष्ट्रातून जवळपास एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या रोजगाराची संधी उपलब्ध होणार होती वेदांता फॉक्सकॉन पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या तळेगावमध्ये येणार होती तिथून काही फार अंतरावर नाही आपलं सरकार असताना ठरलं होतं पूर्ण काही ठरलं की चला आता वेदांता फॉक्सकॉन येणार तर तळेगावमध्ये येणार आणि मग जेव्हा सरकार बदललं तेव्हा हे घटना बाह्य मुख्यमंत्री ज्यांचा काडी मात्र काही संबंध नव्हता ते आणण्यामध्ये त्यांनी जाहीर करून टाकलं त्यांना आकडे तर माहितीच नव्हते पण चार लाख कोटीवाला वेदांता येणार असं करणार तसं करणार ठीक आहे चला मला आनंद वाटत काहीतरी चांगलं तरी करतात एवढं आपलं सरकार पाडलं उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खूप असला तरी देखील नोकरी आणण्याचा तरी प्रयत्न करतात असं मला वाटलं होतं पण जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वेदांता फॉक्सकॉनवाल्यांची भेट ही देवेंद्र फडणवीसजींबरोबर झाली आणि ज्या दिवशी भेट झाली त्या दिवसापासून बरोबर अठ्ठेचाळीस तासामध्ये वेदांत फॉक्सकॉननी ट्विटरवर जाहीर केलं की ते आता हलत आहेत तळेगावमधून धोलेराला गुजरातमध्ये फडणवीस साहेब काय आपण जबाबदार आहात आपण सांगितलं हे ना गुजरातला जायला की एकनाथ शिंदेनी सांगितलं गुजरातला जायला की तुमच्या खोके सरकारनी सांगितलं गुजरातला जायला की वरतून फोन आला गुजरातला जायला बघा गुजरातची माझं काडी मात्र भांडण नाही ना काही वैयक्तिक गोष्ट आहे ना काय गुजरातमध्ये चांगलं काही होत असेल तर चांगलं आहे मला आनंद आहे आसाममध्ये चांगला होत असेल आनंद आहे काश्मीरमध्ये होत असेल आनंद आहे माझी नेहमी हीच भूमिका राहिलेली आहे की जेव्हा प्रत्येक राज्य प्रगती करेल तेव्हा आपला देश प्रगती करेल पण एका राज्याच्या प्रगतीसाठी गुजरातच्या प्रगतीसाठी जेव्हा आपण सगळ्या देशातून सगळं जे काय आहे ते ओरबडून घेतो महाराष्ट्रातून ओरबडून घेतो आणि गुजरातला नेतो तिथे आपण लढणार म्हणजे लढणार लढायला तर लागणार आपल्या हक्काच आहे का म्हणून ह्याच खोके सरकारनी ह्याच एकनाथ शिंदेनी ह्याच गद्दारांनी गुजरातला तो प्रकल्प नेला ज्या प्रकल्पांनी माझ्या राज्यामध्ये पावणे दोन लाख कोटी आणले असते ह्याच तळेगावमध्ये इथे पळीकडे आणून एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या असत्या पण ते गेलं एअरबस स्टार्टरचा प्रकल्प गेला ज्या एअरबस टाटाच्या प्रकल्पासाठी प्रकल्पा परवाकडेच मोदी साहेबांनी गुजरातमध्ये रोड शो केला रोड शो कशासाठी करणं गरजेचं तर प्रधानमंत्री येऊन एका इंडस्ट्रीसाठी रोड शो करतात पण भाजपवाल्यांना आणि खोके सरकारला आणि मोदी साहेबांना आपल्याला हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्रवाल्यानं बघा तुमच्या राज्यात निवडणूक असेल किंवा नसेल तुम्ही आम्हाला मत द्या किंवा नका देऊ आम्हाला परवा नाही तुमची तुमच्या तरुणांची परवा नाही तुमचे जे उद्योगधंदे आहेत तुमच्या जे रोजगाराच्या संध्या आहेत ते आम्ही नेणार गुजरातला ह्याच्याबद्दल तुम्हाला कधी राग येतो की नाही येत आज मी तुम्हाला विचारायला आलोय बल ड्रग पार्क गेलं मेडिकल डिवाइस पार्क गेलं एनर्जी इक्विपमेंट पार्क गेलं डायमंड बोर्स चाललं होतं इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर गेलं हे सगळं फक्त काही मुंबई येत नव्हतं संपूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये येत होतं पण मुंबईची देखील प्रगती असते ती आपल्या सर्वांसाठी असते कारण मुंबई तुमच्या हक्काची आहे तुमची आमची राजधानी ही मुंबई आहे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे जवळपास अनेक लोक इथून येतात मुंबईत दररोज काम करून परत घरी येतात मुंबईतून अनेक लोक इथे येतात पण ही जी आपली एक नातं आहे जी जवळीक आहे ही जी आर्थिक आपली घडी आहे ती विस्कटवायला आपलं सरकार पाडलं गेलं आज त्या सगळ्या बेरोजगार तरुणांना जे गेल्या दोन वर्षात हाल बेहाल झालेत हैराण झालेत त्रस्त झालेत त्यांना मी सांगत आहे आपल्यासाठी दोन गोष्टी आपण महत्वाच्या ह्या महाराष्ट्रात करत आहोत एक जे तरुण आहेत जे अजून जॉब मार्केटमध्ये यायचे आहेत जे अजून पूर्ण त्यांचं शिक्षण व्हायचं आहे मुलींसारखंच मुलांसाठी आपण मोफत शिक्षण राज्यभरात राबवणार म्हणजे राबवणारच दर्जेदार मोफत शिक्षण मुंबई पब्लिक स्कूल जशी आपली बीएमसीची आहे मुंबई महानगरपालिकेची आहे तशी आपली महाराष्ट्र पब्लिक स्कूल आपण करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेत आहेत दर्जेदार शाळा तर आहेत पण त्याला अजून पुढे नेण्याचं ने काम करत आहोत पण बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळेपर्यंत पुढच्या दोन वर्षामध्ये आपण चार हजार रुपये प्रति महिना प्रत्येक बेरोजगार तरुण तरुणींना देणार आहोत आपली पंचसूत्री जाहीर झाली शेतकऱ्यांसाठी आपण कर्जमुक्ती तीन लाखापर्यंत सांगितले महिलांच्या ज्या घोषणा आहेत त्या आपण सांगितले आणि फक्त या घोषणा नाही आहेत ही आपली वचन आहेत कारण आपलं हिंदुत्व जे आहे ते साफ हिंदुत्व आहे कुठेही कोणाचं घर जाळा मॉब लिंचिंग करा तुम्ही हे खाता किंवा हा रंग घालता म्हणून तुमचा धर्म भ्रष्ट झाला धर्म बदलला एवढं पोकळ आपलं हिंदुत्व नाहीये तेवढं पोकळ हिंदुत्व हे भाजपचं आहे त्यांचं चुनावी हिंदुत्व आहे त्यांचं नकली हिंदुत्व आहे आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे रघुकल रीत चली आहे प्राण जाय पर वचन न जाय जी वचनं आपण दिलेली आहेत ती पूर्ण करून दाखवणारच पण आज आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांसाठी आपण जाहीर केलेलं आहे पंचसूत्रीमध्ये युवकांसाठी बेरोजगारांसाठी जाहीर केलेलं आहे महिलांसाठी जाहीर केलेलं आहे साधारणपणे ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी आता गेल्या दोन वर्षात निर्माण झालेल्या आहेत ज्या चळवळी आरक्षणासाठी मागत आहेत आरक्षण मागत आहेत आणि न्याय हक्क आरक्षण ही मागणी बरोबरच आहे योग्यच आहे पण भाजपवाल्यांनी देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सगळ्या समाजांना फसवलेलं आहे सगळ्या समाजांना लढवत ठेवलेलं आहे एक तर हे कळलं पाहिजे की जो जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्जचा आदेश दिला होता तो कोणी दिला होता देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की एकनाथ शिंदेनी दिला होता खरा जनरल डायर कोण आहे वारकऱ्यांवर लाठीचार्जचा आदेश जो दिला होता तो कोणी दिला होता देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की एकनाथ शिंदेनी दिला होता खरा जनरल डायर कोण आहे आणि त्याच देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंबा देणारे मनसे आणि मनसेला मनसेच्या सोबत जोडणारे जे अपक्ष असतील ते कोणाची राखण करत आहेत कोणाच्या बाजूने जात आहेत कारण मनसेचं आता जे मी पाहतोय चित्र ते एवढं वेगळं झालेलं आहे मी त्यांच्या नेत्यांवर कधी बोलत नाही वैयक्तिक बोलत नाही मर्यादा मी पाळतो पण दुर्दैवानी असं आहे की मनसे असेल किंवा मनसेला जोडून घेतलेले सगळे अपक्ष असतील मनसेचे आशीर्वादाने उभे राहिलेले अपक्ष असतील नितीनजी ते आज महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांबद्दल बोलत नाही आहेत ते लढत आहेत ते गुजरातच्या भूमिपुत्रांबद्दल लढत आहेत गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढत आहेत कारण भाजपला मत म्हणजे मोदी साहेबांना मत आणि त्याच मोदी साहेबांनी ज्यांनी वेदांत फॉक्सकॉन पासून एअरबस टाटा पर्यंत सगळे प्रकल्प नेले गुजरातला तेच मोदी साहेब ज्यांनी पाच लाख रोजगाराच्या संध्या आपल्या महाराष्ट्रातून नेल्या गुजरातला तेच मोदी साहेब ज्यांनी सांगितलं होतं पीएम केअर फंडाला पैसे द्या आपल्या लोकप्रतिनिधींनी आमदार खासदारांनी उद्धव साहेबांच्या हाकेला महाराष्ट्राला फंड दिला भाजपवाल्यांनी दिला फंड तो पीएम केअर फंडाला ज्याच्यातून महाराष्ट्रात काही नाही आलं तर सुरतमध्ये कोविडचं हॉस्पिटल बांधलं गेलं पण वातावरण गढूळ करत जायचं वातावरण दूषित करत जायचं आणि ह्या दूषित वातावरणात ह्या गडूळ वातावरणात विषय मुद्द्यांवर चर्चा होतच नाहीये पण आपण ठरवलेलं आहे की हे सगळे समाज जे आहेत ज्यांना त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढत आहेत आरक्षणासाठी लढत असेल आपण सरकार बनल्या बनल्या इंडिया सरकार आल्यानंतर कास्ट बेस्ड सेन्सस जातनिय जनगणना करणार आहोत आणि पन्नास टक्क्याची जी लिमिट आहे ती मोडणार आहोत प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक समाजाला न्याय मिळालाच पाहिजे त्यांचा हक्क आहे तो आणि तसंच या राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आरोग्य देखील जेव्हा मी कोविडची आठवण करतो गेल्या अडीच वर्षात कदाचित कोणी विसरलं असेल कोणी विसरलं नसेल पण कोविडमध्ये आपण पाहत असाल जो महाराष्ट्र सुरक्षित राहिला जो महाराष्ट्र ज्याचा जीव वाचला आपण सर्वांचे जे जीव वाचले आपण ज्यांच्या हाकेला एक उत्तर दिलं त्यांच्या सोबत राहिला त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांनी आपले जीव वाचवले कोविडच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये जसं गंगेत आपण पाहत होतं शव वाहत होती तसं वाहू दिलं नाही इथे गुजरातमध्ये ऑक्सिजनसाठी धावपळ चाललेली रस्त्यावर लोक हाल बिळाल होते तसं होऊ दिलं नाही इथे कारण आपल्या सोबत तुम्ही तर होताच जनतेने मदत केली सहकार्य केलंच पण आपल्यासोबत जी टीम होती मग त्याच्यात डॉक्टर्स असतील त्याच्यात नर्सेस असतील त्याच्यात रेसिडेंट डॉक्टर असतील त्याच्यात पोलीस असेल आरोग्य सेविका असतील अंगणवाडी सेविका असतील पत्रकार असतील ह्या सगळ्यांनी सहकार्य केलं सगळ्यांनी आपली मदत केली आणि आपण महाराष्ट्र म्हणून एकजूट राहिलो प्रधानमंत्री बोलून गेलेत ना एक रेंगे तो सेफ रहेंगे मी शंभर टक्के सहमत त्यांच्याशी आपण जर एक राहिलो ना तर भाजपचे से दू, दूर सेफ रहेंगे कारण भाजपचा विचार प्रत्येक दिवशी बटेंगे कटेंगे छटेंगे याच्या पुढे जात नाही आणि आपण जो आहे तो महाराष्ट्र धर्म पाळणारे लोक आहोत आज या महाराष्ट्राला जर गरज असेल तर शेतकरी आत्महत्या रोखण्याची गरज आहे आज ह्या महाराष्ट्राला गरज असेल तर शेतकऱ्यांना जो भाव मिळाला पाहिजे त्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे त्याची गरज आहे आज ह्या महाराष्ट्राला गरज असेल तर ह्या महिलांचा आधार आणि आदर करणारं सरकार पाहिजे आज जर गरज असेल ह्या महाराष्ट्रामध्ये तर तरुण तरुणींना रोजगार देणारं सरकार पाहिजे या कुठच्याही व्यक्तीच्या माथेवर लिहिलं नसतं की मी हिंदू आहे मुस्लिम आहे पंजाबी आहे सीख आहे ख्रिश्चन आहे इसाई आहे बुद्धिस्त आहे सगळे माणूस म्हणून जगत असतात आहे ना मध्यंतरी डाव्या पक्षांनी जेव्हा एखादा मोर्चा काढला होता शेतकऱ्यांनी काढला होता कामगारांनी काढला होता मुंबईकडे जेव्हा आपण त्या सरकारमध्ये होतो नितीनजी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तेव्हा भाजपनी सांगितलं होतं हे तर अर्बन नक्सलत हे माओवादी आहेत गुन्हेगार आहेत अतिरेकेत हे सांगितलं होतं आणि तेव्हा मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं आदित्य तू जाऊन त्यांना भेट आणि सांग जरी सरकार काही बोलत असेल तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत शेतकऱ्यांसोबत आहोत कामगारांसोबत आहोत तुमचा झेंडाचा रंग लाल आहे आमचं रक्ताचं रंग लाल आहे सर्वांचं रक्त लाल आहे लाल म्हणजे काही कुठचाही वेगळा रंग नसतो लाल जो आपण परिश्रम करतो घाम गळतो रक्त सांडतो ह्याचा रंग लाल आहे आपला भगवा झेंडा आणि सगळे झेंडे म्हणजे सगळे रंग आपण पाहतो इंद्रधनुष्य जर पाहिलं गेलं तर सगळे रंग आहेतच पण शेतकरी असतील कामगार असतील तरुण असतील बेरोजगार असतील महिला असतील या सगळ्यांसाठी आज आपल्याला महाराष्ट्र धर्म ह्याचं पालन करणं गरजेचं आहे आणि तोच धर्म घेऊन आपल्याला पुढे जाणं पुढे आपल्यामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या चार पाच दिवसात होईल शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहेत काही काही लोक आमिष देतील काही काही लोक धमक्या देतील काही काही लोकांचं वाटप सुरू होईल काही काही लोक आपल्या आपल्यामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतील पण जेव्हा आपण विकुरले जातो जेव्हा आपल्यामध्ये फाटाफूट होते जेव्हा आपली आयडेंटिटी एक वेगळा धर्म किंवा जात किंवा पंथ म्हणून होते आणि आपण त्या ह्याच्यावर मतदान करायला लागतो तेव्हा भाजपची पोळी भाजली जाते कारण भाजपाला आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचं नाहीये भाजपचा एक एकच हेतू आहे की महाराष्ट्र कसा मागे जाईल खरं तर मी भाजपवाल्यांना पण विचारत आहे संघवाल्यांना पण विचारत आहे हा खरा प्रश्न आहे माझा की आज परिस्थिती उद्भवलेली आहे ठीक आहे महाराष्ट्राला काही नाही मिळालं एक गोष्ट मी समजू शकतो तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही केलं असेल फडणवीस साहेबांच्या स्वार्थासाठी तुम्ही सा फोडण्याचं काम केलं केलं के दोन पक्ष पवार साहेबांचा परिवार फोडण्याचं काम केलं पण आज या सरकारमध्ये भाजपवाल्यानं तरी काय मिळालं मुख्यमंत्री कोणाचे तो गद्दार बरोबर आहे दोन उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यातून एक उपमुख्यमंत्री भाजपचे आहेत दुसरी उपमुख्यमंत्री कोण आहेत अजितदादा आहेत तेच अजित दादा ज्यांच्या विरोधात भाजपांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेत्यांनी लाठीचार्ज सहन केला लाठ्या काठे खाल्ले आंदोलन केली सांगितलं हे भ्रष्ट आहे जेलमध्ये गेले सगळं काही केलं आणि ज्या मिनिटाला अजितदादा महायुतीत गेले भाजपचा जो पालकमंत्री होता पुण्याचा त्याला बाजूला के केला आणि त्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर दादांना आणलं दहा मंत्री जे आहेत ह्या सरकारमध्ये ते फोडलेल्या शिवसेनेतून आहेत नऊ मंत्री जे आहेत ते फोडलेल्या राष्ट्रवादीमधून आहेत आणि दहा जे भाजपचे आहेत त्याच्यातून पण फक्त सहाच सा ओरिजिनल भाजपचे आहेत चार हे बाहेरचे आहेत विधानसभेचे अध्यक्ष दोन हजार एकोणीस चे इम्पोर्ट होते आधी शिवसेनेत होते मग राष्ट्रवादीमध्ये होते आता भाजपमध्ये आहेत दोन तीन वर्षात जर निवडून आले तर कुठे असतील आपल्याला माहिती नाही हे सगळं जर चित्र पाहिलं सगळे मंदिरं घ्या मंदिराची न्यास घ्या कुठचंही महामंडळ घ्या कुठचंही मंडळ घ्या आज भाजपवाल्यांना काय मिळालं पण सगळीकडे एकच प्रयत्न होतोय की महाराष्ट्राला रोखायचं कसं मी आज तुम्हाला विचारत आहे हे सगळी जी काही लूट चालली आहे जो काही भ्रष्टाचार चाललाय जो काही नाकर्तेपणा चालू आहे जो काही नालायकपणा या सरकारने दाखवलेला स्वतःचा चेहरा म्हणून हे तुम्हाला मान्य आहे की परिवर्तन हवंय जे काही गद्दार जे टेबलांवर चढून नाचलेले आहेत तुम्हाला तेच पुन्हा राज्यकर्ता म्हणून पाहिजे की परिवर्तन हवंय तुम्हाला नितीनजी हवेत की चाळीस चोर हवेत आणि जर दादा हवे असतील तर आपली निशाणी कुठची कर्जाचा विजय पाहिजे असेल तर आपली निशाणी कुठची महाविकास आघाडीच्या सरकार मध्ये कर्जातलं स्थान हवं था असेल तर निशाणी कुठची महिलांना सन्मान हवा असेल तर निशाणी कुठची युवा बेरोजगारांना जर बेरोजगारी भत्ता पाहिजे असेल आणि नोकऱ्या पाहिजे असेल तर निशाणी कुठची शेतकऱ्यांना न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पाहिजे असेल तर निशाणी कुठची शेतकऱ्यांना कामगारांना सगळ्या तरुणांना जर न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची वीस तारखेला निशाणी कुठची वीस तारखेला निशाणी कुठची वीस तारखेला निशाणी कुठची वीस तारखेला निशाणी कुठची मशाल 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 वीस तारखेला मशालीवर मतदान करा आणि या महाराष्ट्रातला अंधार दूर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम